करा भांडणं चालू करा बाबड्या. हो दे एकदा भांडणं चालू होते. चल सरक ब्रावणे बाजूला चल बाबड्या. हे ए हिरो, हो काय हो, काय झालंय? तो कसा तोंड फिरून बसतोय. तो तिथं तिथंच सरकन. कसला खेळ आहे काय माहित ते. ते बघ, ते बघ, बघ जा पळत. तो कसा नागमोडी करतोय, सापावाने वळतोय. साप आहे का तू बबड्या? ते बघ, आहे का? ते बघ काय करतंय त्यालाच माहिती कडे. ते बघ, आहे का? <laughs> काय खेळ आहे काय माहित असलं. त्या हटकून दाखवते काय काय माहित करतो. तो कसं रखतोय. काय करत काय माहित ना. नवीन नवीन नाटकं, नवीन नवीन खेळ, काय करायचे ह्याचं? ते बघ, बघ आता. ते बघ, आहे का? काहीच नाही. मोकार बिना कामाच्या उड्या मारायच्या. ते बघ. <laughs> आलं बघ, आलं बघ, चाललं तिथंच अजून. उडी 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 मार, उडी मार बाब्या, उडी मार ना एकदा. हां हां का तसे, बरोबर बरोबर. तो ती शेपटी. आता हे आली, आता भांडणं चालू होणार बरं का. बघाय का काय बोललो, मला माहीत असते यांचे नाटकं, हे काय करणार आहेत काय नाही.
ते बघ काय करतंय. मला वाटतं तुला ना फुटबॉलची ना प्रॅक्टिसच चालू करावं बाबड्या.
जा जा टर्फमध्ये खेळायला.
हा ना, याला टर्फमध्येच घेऊन जावं लागणार. त्या बघ, हे का सेफ्टी बघ त्याची. जरा शांत बसायचं बाब्या, हां शांत बसायचं, थोडं आराम करायचा जरा. तसलं ना काय नाहीच. सारखं धिंगाणा घालायचा.